आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
माझं नाव प्रेमनाथ व्यंकट सूर्यवंशी आहे.
हं.
सोमनाथ सूर्यवंशी यांचा 2 नंबरचा भाऊ.
बरं. काय सांगाल झालेल्या घटना?
मला सगळी घटना तर अख्ख्या देशाला माहीत आहे, काय सत्य समोर आणलेलं आहे साहेबांनी.
बरं. हं, हं,
आणि जे काही आपले विजयदादा होते, हां वाकोडे साहेब, त्यांनी खूप प्रयत्न केलं, जे सत्य समोर आणण्याचा प्रयत्न केले.
हं. वाकोडे सर. हं. हं, हं, हं.
त्यांचंही निधन माझ्या भावाच्या धक्क्याने बसले. असे निरपराध मुलासोबत कसं काय घडलं याचाही धक्का त्यांना बसला आणि तेही मरण पावले.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
ज्या प्रकारे क्रूरतेनं पोलीस प्रशासन, शासन माझ्या भावाचं खून केले, त्याला मारहाण केली, अशी मारहाण एवढी जबरदस्त केली की तो त्याच्यातच मरण पावला.
हं. हं. हं.
आणि जे आमच्या जे खोटं खोटं सांगायचे की हार्ट अटॅकमुळं गेला, याच्यामुळं गेला, ते सगळं घटना खोट्या होत्या.
हं.
आणि जे काय सत्य होतं ते पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये आलं की shock due to multiple injuries असा रिपोर्ट आला होता.
हं.
म्हणजे एकदम क्रूरतेनं मारलं गेलं होतं, बरेच हे झाले होते.
अच्छा.
त्या ज्या पद्धतीने माझ्या भावाला ह्या पोलीस प्रशासनाने मारलं, तशी घटना इतर कुठल्याही अख्ख्या भारतात शिकणारे माझेसारखे जे बहीण भाऊ आहेत त्यांच्यासोबत कधीच घडू नये.
हं, हं, हं.
जोपर्यंत ते आरोपी म्हणून सिद्ध होत नाहीत तोपर्यंत त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचं पोलिसांनी हात उचलायला नको.
हं, हं, हं. अच्छा.
आणि हात उचलण्यापूर्वी त्यांनी हजार वेळेस विचार केला पाहिजे की बाबा हा मुलगा खरंच आरोपी आहे का. मग त्यानंतर तुम्ही जो कायद्याने गुन्हा नोंद करण्यात येईल तो नंतर करा ना तुम्ही.
अच्छा.
आणि हे जे घडलेलं आहे, माझ्या भावाचा मृत्यू मारून टाकण्यात आलेला आहे आणि त्याचा धक्का बाबांना बसला, वाकोडे बाबांना, त्यांचंही निधन झालं.
हं. हं, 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 हं. अच्छा.
ह्या दोन्हीची जिम्मेदारी हे भारत सरकार, शासन असेल, हे पोलीस प्रशासन असेल.
हं, हं.
आणि यासाठी जेवढ्यात वर्ष संपायला आता काही 10 दिवस बाकी असतील माझ्यामध्ये, त्या 10 दिवसात लवकरात जेवढं लवकरात लवकर होईल तेवढ्या लवकरात लवकर त्यांना कठोर सजा झाली पाहिजे, आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
हां.
आणि इतर जे काही निरपराध मुलं असतात, अरेस्ट केले गेलेले आहेत विनाकारण, छोट्या मुलांना उचललेलं आहे, माता भगिनींना उचललेलं आहे, भावांना उचललेलं आहे, त्यांना निर्दोष म्हणून सोडून दिलं पाहिजे.
आजपासून आंदोलन सुरू झालेलं आहे. आपण सुद्धा आंदोलनात प्रमुखतः तुम्ही सगळे आलेले आहात.
आंदोलन हो हो
काय पुढे कसे शेवट कसं हं, हं, हं.
पाठिंबा असेल आमचा आंदोलनाला, शांततेने आंदोलन होईल जोपर्यंत संविधानिक मार्गाने, जोपर्यंत हे न्याय देत नाहीत तोपर्यंत शांततेनेच होईल आणि लवकरात लवकर न्याय दिला पाहिजे सरकारने.
हं, संविधानिक मार्ग. अच्छा. अच्छा. बरं. हे प्रमुख मुद्दा.
हां, जे काही त्या गुन्ह्याशी संबंधित असतील, ज्या 10 तारखेपासून ते माझ्या भावाच्या मृत्यूपर्यंत किंवा वाकोडे बाबांच्या मृत्यूपर्यंत जे काही पोलीस प्रशासन जिम्मेदार असेल त्यांना लवकरात लवकर त्या सर्वांची चौकशी झाली पाहिजे, सर्वांना शिक्षा भेटली पाहिजे.
हं, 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 हं.
आणि हा जो घोरबांड नावाचा पोलीस आहे ना, तो लोकांना आम्हीच दाखवतो, तुम्हाला आम्ही नोकऱ्याला लावून देतो, हे करतो.
हं, हं. हं.
त्याच्यापूर्वी ते काय प्रकरण तो केला असेल त्याचं असू द्या, पण हे अशा प्रकारची भीक जे द्यायला ते बघतात ना, आम्ही काय भिकारी नाहीत लोक, आम्ही पण कलमाचं थोडंफार हे केलेलं आहे, बाबा हां, घोरबांडकडून सांगितलं गेलं की आम्हाला बा आम्ही तुम्ही तुमच्या बंधूचं बॉडी घेऊन जावा गावी, आम्ही तुम्हाला प्रशिक्षणासाठी मदत करू पोलीस भरतीच्या.
हं. हं. हं, हं. असं बोलण्यात आलं का त्यांच्याकडून तुम्हाला काय? हां. हां, हां. अच्छा.
आणि ज्यावेळेस डेड बॉडी आम्ही परभणीला आणत होतो त्यावेळेस पण त्यांनी विरोध केला. 2 तास ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरला पळवून लावले, पोलिसांचा ताफा आला, आम्हाला विरोध केला.
हं, हं. अच्छा. हं, हं.
माझ्या भावाचं पार्थिव ते आणू देत नव्हते.
अच्छा. बरं. हां.
याचं कारण काय, अडवण्याचं कारण काय हे पण त्यांना विचारलं पाहिजे.
हां, हां. बरं.
आणि ते बोलत होते ना, जर परभणीत गेल्यानंतर जर तिथं काय राडा झाला याची जिम्मेदारी तुम्ही घेणार का, असं आईला विचारण्यात आलं प्रश्न.
हं, हं, हं. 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 अच्छा. हं, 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 हं.
माझी आई बोलली की माझ्या मुलाला तुम्ही मारले, निर्घृण त्याचा हत्या केला, त्याची जिम्मेदारी तुम्ही घेणार का हे सांगा.
हं. हं, हं, हं.
त्यानंतर ते IPS officer उठले आणि ते निघून गेले तिथून.
हं. अच्छा.
आणि बरेच आपले जे कार्यकर्ते होते, आपले जे माझे भीमसैनिक होते, माझे जीवाभावाचे, त्यांनी आम्हाला मदत केली, सर्वांनी मदत केली आम्हाला.
हां. भीमसैनिक होते. हं, हं, हं. हं, हं.
त्यानंतरच आम्ही ते, आमची इच्छा होती की माझा भाऊ जिथं मरण पावला ना, जिथं शहीद झाला आहे तिथंच माझ्या भावाचा अंतिम संस्कार करायचा आहे.
हां, हां. शहीद झाला.
तरीही त्याला खूप विरोध होता या लोकांचा, पोलीस प्रशासनाचा.
हं, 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 हं.
आणि जे काही घडलं हे असं कुठल्याही माझ्या बंधू भगिनीशी घडू नये, त्यांना निर्दोष म्हणून सोडलं पाहिजे, हे माझी इच्छा आहे.
अच्छा. बरोबर. एक सांगा, की आता आंदोलन झालं त्या दिवशी 10 तारखेला. 10 तारखेला किंवा त्याच्या पहिले किंवा त्या दरम्यान बोलणं झालं का सोमनाथशी तुमचं?
9 तारखेपर्यंत आमचा दररोज कंटिन्यू फोन असायचा आणि सकाळ संध्याकाळ फोन करायचा, विचारायचं की बाबा कसे आहेत, बरे आहेत का, जेवण झालं का, हे काय असं म्हणजे ना.
बर, बर. हं, हं. सोमनाथच्या स्वभावाच्या बाबतीत आणि एकंदरीत त्याच्या आता भाऊ तुम्ही आहात, ते कसा कसा हां, हां, हां.
मी सांगतो
हं.
9 तारखेपर्यंत पूर्ण कॉन्टॅक्ट व्हायचा, तो विचारायचा.
हं.
जर आम्ही त्याला कॉल केला तर तो म्हणायचा मी सध्या अभ्यास करतोय, मला वेळ भेटल्यानंतर कॉल करतो, असं बोलायचं.
अच्छा. हं.
मग 10 तारखेनंतर आमचा कसलाही कॉन्टॅक्ट नव्हता. आम्ही दिवसातून 4-5 वेळेस कॉल करून बघायचे. आम्हाला वाटायचं काय तर तिथं असं झालं परभणीमध्ये नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल, नेटवर्क बंद करण्यात आलं होतं.
हं, हं, हं. अच्छा.
आम्हाला वाटलं चालू होईल 1-2 दिवसात, आज होईल उद्या होईल, आज होईल उद्या होईल, असं झालं.
हां. 11ला आंदोलन झालं.
हां, 11ला. हां हां,
हां, 11ला आंदोलन झालं आणि त्या दिवशी 11 तारखेला बोलणं वगैरे काय?
काहीच नाही.
बरं.
मी सांगतो ना, 9 तारखेपर्यंत आमचं कॉन्टॅक्ट होतं. 9 तारखेनंतर कसलाही कॉन्टॅक्ट नव्हता आमचा.
अच्छा. आणि त्यानंतर तुम्हाला झालेली घटना किंवा त्याला पोलीसवाल्यांनी उचलण्यात आले हे?
मी ज्यावेळेस कामाला गेलो होतो, सकाळची शिफ्ट होती माझी.
हं, हं.
मी कामाला गेल्यानंतर घरच्या आईला फोन आला की बाबा असा तुमच्या मुलाचा हार्ट अटॅकमुळे मृत्यू झालेला आहे.
हं. हं.
मलाही कारण माहीत नव्हतं.
अच्छा.
मग मी नंतर पोलिसांना फोन केला, त्यांनी मला परत
म्हणजे मृत्यू झाल्यानंतरच तुम्हाला कळवण्यात आलं. अटक झाली त्यानंतर?
हां अटक झाल्यापासून ते मृत्यू होण्यापर्यंत कधीच कोणाचा फोन आला नव्हता.
हां. बरं.
ज्या दिवशी मृत्यू झाला भावाचा त्या दिवशी पोलिसांचा फोन आला की बाबा तुमच्या मुलाला असं असं झालेलं आहे,
हं. अच्छा.
हां तुम्ही बॉडी घेऊन जा.
अच्छा.
हां,
म्हणजे पूर्वी कळवण्यात नाही आलं.
कोणीच कळवण्यात आलं नाही. त्याचं जे LLBचा ID card होतं, त्या ID कार्डसोबत त्याचं सतत पत्रकाराचं पण ते ID proof असायचं त्याचं, पत्रकार म्हणून पण थोडंफार तो काम केलं आहे.
हं, हं. हां, हां, हां. काम करत होता. अच्छा.
हां,
बर.
त्याचा मोबाईल पण पोलिसांकडे मला माहीत नाही, पण त्याला सगळे मोबाईल अजून पण भेटला, म्हणून त्याचं पर्स नाही भेटलं, पॉकेट नाही भेटला, मोबाईल नाही भेटला, त्याचे ID card नाही भेटले,
तो मोबाईल देण्यात आला का तुम्हाला? हां. मग तिकडून काय देण्यात आलं त्याचं? काहीच देण्यात नाही आलं.
काहीच नाही अजून तर. काही मागणी आम्ही पण हे केलं नाही, काय दिले पण नाही कोणी. आणि त्याला
मागणी काय असेल आता या संदर्भात?
आम्हाला ते भेटलंच पाहिजे ना रिटर्न.
बर बर.
आता माझ्या भाऊचे ते वस्तू आहेत म्हणून मला भेटलंच पाहिजे, ते काय असेल ते.
अच्छा.
मोबाईल भेटलं पाहिजे, त्याचे काय पॉकेट आहेत, ATMs आहेत, ओळखपत्र आहे, सगळं मला भेटलं पाहिजे.
संपूर्ण संविधानप्रेमी आंबेडकरी समाज अनेक लोक सोबत आहेत.
हो
आज आज मिळून आंदोलनाला सुरुवात झाली. आपण सुद्धा परिवारासह इथे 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 थांबणार आहात आणि आंदोलनात सहभागी आहात.
हां, पाठिंबा 100% पाठिंबा. आता विषय असा आहे, माझ्या भाऊची विधी करावा लागेल ते, हां विधी करावा लागेल, त्यामुळे मला गावी जायचं आहे.
अच्छा. बर बर बर
आता जिथं जन्म झाला तिथं आम्हाला हे करायचं आहे कार्यक्रम, त्यामुळे आम्हाला जाणं.
बर बर. जन्म कुठं, कुठल्या गावात?
रामलिंग मुदगड, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
बर. अच्छा, तिथं घर बी आहे का तुमचं?
आमचं साधं घर आहे कुडाचं.
अच्छा, तिथे मग आता क्रिया जो काय आहे पुढचा अंतिम संस्कार तो तिथेच करणार.
नाही, इथं झालं ना संस्कार, जे विधी आमच्या याच्यानुसार ते तिथं करायचं, दहावा.
जी विधी, हां हां, जर पुण्यानुमोदन जे असेल ते बर, त्या पद्धतीने
हां हां. त्यानंतर तर आमचं इथं परभणीशी एकदम आता नातं जोडलं गेलेलं आहे, रक्तापेक्षा पण जास्त भयानक नातं जोडलेलं आहे आमचं इथं परभणीशी.
जोडलेलं आहे. बर. मग या आंदोलनात सतत आपण मग या आता चालू आंदोलनात आपला परिवार राहणार.
आम्हाला तर यावंच लागेल इथं मला. हां, पाठिंबा तर 100% पाठिंबा असेल आमचा, जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत.
बर.
आणि न्याय भेटल्यानंतरही आमचं इथं काय म्हणतात, पाठिंबा तर राहणारच आहे जोपर्यंत कायमस्वरूपी.
हम्म, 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 हम्म.
त्यांचाही आम्हाला पाठिंबा आहे, आमचा त्यांना पाठिंबा आहे.
निश्चित निश्चित न्यायासाठी लढा चालू राहणार.
न्यायासाठी लढा देणारच आहोत. हो.
हां, नक्की. अच्छा.
ओके, धन्यवाद. सर्वांना शिक्षा भेटली पाहिजे. आणि हा जो घोरबांड नावाचा पोलीस आहे ना, तो लोकांना आम्हीच दाखवतो, तुम्हाला आम्ही नोकऱ्याला लावून देतो, हे करतो.
हम्म,
त्याच्यापूर्वी ते काय प्रकरण तो केला असेल त्याचं असू द्या, पण हे अशा प्रकारची भीक जे द्यायला ते बघतात ना, आम्ही काही भिकारी नाहीत लोक, आम्ही पण कलमाचं थोडंफार हे केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
बाबा हां, घोरबांडकडून सांगितलं गेलं की आम्हाला आम्ही तुम्ही तुमच्या बंधूचं बॉडी घेऊन जावा गावी, आम्ही तुम्हाला प्रशिक्षणासाठी मदत करू पोलीस भरतीच्या.
असं बोलण्यात आलं का त्यांच्याकडून तुम्हाला काय? हां हां हां.
आणि ज्यावेळेस डेड बॉडी आम्ही परभणीला आणत होतो त्यावेळेस पण त्यांनी विरोध केला. 2 तास ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरला पळवून लावले, पोलिसांचा ताफा आला, आम्हाला विरोध केला.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
माझ्या भावाचं पार्थिव ते आणू देत नव्हते.
अच्छा.
कारण काय, अडवण्याचं कारण काय हे पण त्यांना विचारलं पाहिजे.
हां हां. बरं. हम्म, हम्म, हम्म.
आणि ते बोलत होते ना, जर परभणीत गेल्यानंतर जर तिथं काय राडा झाला याची जिम्मेदारी तुम्ही घेणार का, असं आईला विचारण्यात आला प्रश्न.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म,
माझी आई बोलली की माझ्या मुलाला तुम्ही मारले, निर्घृण त्याचा हत्या केला, त्याची जिम्मेदारी तुम्ही घेणार का हे सांगा.
हम्म, हम्म, हम्म,
त्यानंतर ते IPS officer उठले आणि ते निघून गेले तिथून.
हम्म. अच्छा.
आणि बरेच आपले जे कार्यकर्ते होते, आपले जे माझे भीमसैनिक होते, माझे जीवाभावाचे, त्यांनी आम्हाला मदत केली, सर्वांनी मदत केली आम्हाला.
हां, भीमसैनिक होते. हम्म, हम्म, हम्म,
त्यानंतरच आम्ही ते, आमची इच्छा होती की माझा भाऊ जिथं मरण पावला ना, जिथं शहीद झाला आहे तिथंच माझ्या भावाचा अंतिम संस्कार करायचा आहे.
हम्म. हां हां, तेच.
तरीही त्याला खूप विरोध होता या लोकांचा, पोलीस प्रशासनाचा.
हम्म, हम्म.